नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, नैनाने सरोजचे पाय धरलेले असतात. सरोज ही पोलिसांना फोन करू लागलेली असते. घरातील सर्वजण हॉलमध्ये जमलेले असतात. सरोज ही नैनाला म्हणत असते की तू गुन्हा मान्य कर. कला ही आता घरातील सर्वांसमोर अद्वैतला म्हणत असते की चांदेकर, जेव्हा हिऱ्यांच्या फाईलची रिसीट राहुलच्या केबिनमध्ये सापडली तेव्हा तू त्याची बाजू घेतलीस, त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला, कारण कोणतेही पुरावे आपल्याकडे नव्हते. त्यामुळे आता माझ्या बहीण म्हणजेच नैना हिने हा गुन्हा केला आहे हे अजून सिद्ध झालेलं नाही आहे आणि आपल्याकडे तसे ठोस पुरावेसुद्धा नाही आहेत. त्यामुळे मी हिच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आणि प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी मी जाणार, असं कला सर्वांसमोर म्हणलेली असते. आबाही म्हणतात, हो, नैनावरचा गुन्हा अजून सिद्ध झालेला नाही आहे, राहुलला वेगळा न्याय आणि नैनाला वेगळा न्याय असं होता कामा नये. त्यामुळे जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत यावरती कोणीही काही बोलायचं नाही, असं आबांनी नैनाची बाजू घेतलेली असते.